सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये आपण सगळे आहोत. आज कुरुक्षेत्राचं युद्ध जवळजवळ आता पांडवांच्या बाजूनी निकालामध्ये येत आहे. म्हणजे पांडव विजयी होणार याची कुठेतरी आता कुणकुण सगळ्यांना लागली आहे. कारण एक एक करत संपूर्ण योद्धा जे कौरवांच्या बाजूने आहेत, जे कौरवांच्या बाजूने लढणारे आहेत, हे सगळे आता मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि ज्यावेळेला कर्ण संपतो त्याच्या वेळेला मात्र दुर्योधनाला भीती निर्माण होते आणि भीती निर्माण होऊन त्यावेळेला पूर्णपणे पुढे घडलेला प्रसंग की त्याला अभेद्य कसं होता येईल, ते अभेद्य होण्याचं ज्ञानसुद्धा त्यांनी प्राप्त केलं आणि गांधारीकडनं आशीर्वादसुद्धा प्राप्त केले. परंतु त्यामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अगदी वेळेलाच अशा प्रकारचं कृत्य केलं की जेणेकरून त्यामध्ये सुद्धा दुर्योधन यशस्वी झाला नाही. आज दुर्योधन एका विहिरीमध्ये लपून बसला आहे आणि त्या ठिकाणी तो पूर्णपणे तपश्चर्या करतोय. तो त्या ठिकाणी पूर्णपणे ध्यान अवस्थेमध्ये आहे. आता दुर्योधन कुठे आहे याचा शोध अश्वत्थामाला सुद्धा आहे. अश्वत्थामा या ठिकाणी युद्ध करत आहे आणि ज्याप्रमाणे त्यांनी जबाबदारी घेतली त्याप्रमाणे दोन दिवस युद्धाचे तो पूर्णपणे पार पाडतोय आणि दुर्योधन कुठे बसला आहे, दुर्योधन कुठे बसला आहे हा विचार करतोय. इकडे धृतराष्ट्र सुद्धा प्रत्येक वेळेला संजयाला विचारतायत की दुर्योधन नक्की कुठे आहे, दुर्योधन नक्की कुठे आहे ते तू मला सांग. आता दिव्यदृष्टी प्राप्त झालेली असल्यामुळे संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं की युद्धामध्ये कधी कधी संयमसुद्धा खूप गरजेचा आहे आणि ध्यानसुद्धा करायला पाहिजे. तर ते ध्यान करत असताना आत्ता पूर्णपणे तो ध्यान अवस्थेमध्ये आहे आणि तो कुठेतरी जलाशयामध्ये बसलेला आहे. जलाशयामध्ये तो खाली जाऊन बसलेला आहे. त्याला धृतराष्ट्राला कुठेतरी एक शंका येते आणि तो विचारतो, तो कुठे युद्धाला घाबरलेला तर नाही आहे ना, त्याचा पराक्रम कुठे कमी तर पडत नाही आहे ना. त्याच्या वेळेला संजय म्हणतो की नाही, असं वाटत नाही, कारण ज्याप्रमाणे पूर्णपणे त्याची एक उर्मी आहे आणि ज्या हस्तिनापुराच्या मातीचा हा गुण आहे की इथला माणूस कधी मागे वळू शकत नाही, त्याच्यामुळे आता जे काही होईल त्याला पराजयाची किंवा मृत्यूची भीती नाही, परंतु त्या अगोदर विजय प्राप्त करण्याकरता जे काही स्वतःजवळ पूर्णपणे विवेक असायला पाहिजे त्या विवेकाची तो कदाचित प्राप्ती करतोय. याप्रमाणे त्या ठिकाणी युद्धप्रसंग हे संजय धृतराष्ट्राला पुढे सांगतात आणि धृतराष्ट्र देखील त्याच्यावरती समाधानी होतात. परंतु आज युद्ध संपल्याच्या नंतर ज्यावेळेला शंख फुंकून झालेला आहे त्यावेळेला प्रत्येक सैन्य आपापल्या भागामध्ये गेल्यानंतर आज पूर्णपणे अश्वत्थामा दुर्योधनाला शोधायला निघाला आहे आणि अश्वत्थामाकडे सुद्धा डोक्यावरती मणी आहे ज्याचं कौस्तुभ नाव आहे आणि ह्या कौस्तुभ मणींनी तो पूर्णपणे आपल्या आजूबाजूच्या असलेल्या भोवतालच्या परिस्थितीचं ध्यान करू शकतो, अस्तित्व बघू शकतो. आणि त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की कुरुक्षेत्राच्या बाजूलाच एक पूर्णपणे विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये आतमध्ये हा दुर्योधन बसलेला आहे. त्या ठिकाणी तो जाऊन त्या दुर्योधनाची भेट घेतो आणि दुर्योधनाला सांगतो की तू बाहेर ये म्हणून, दोन दिवस तू म्हणल्याप्रमाणे मी युद्ध पूर्ण केलेलं आहे, परंतु तू आता बाहेर ये. आणि बाहेर आल्याच्या नंतर दुर्योधन त्या ठिकाणी पूर्णपणे वचन देतो की अश्वत्थामाला की आता युद्धामध्ये मी आहे, परंतु मी तुला वचन देतो की मी मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे मृत्यू येईपर्यंत मी पूर्णपणे युद्ध करेन. पण याचबरोबर पांडवांचा वंश संपवण्याकरता किंवा पांडव संपवण्याकरता मी जर कुठे अपुरा पडलो आणि माझा जर कुठे बळी गेला तर अश्वत्थामा तू त्या ठिकाणी पूर्णपणे युद्ध संपव, पांडवांना पूर्णपणे मारून टाक आणि हस्तिनापुराचा कारभार हा पूर्णपणे धृतराष्ट्राच्या बरोबरीने तू चालव. याप्रमाणे दुर्योधन पूर्णपणे त्याला आज्ञा देतो आणि सांगतो मी पुन्हा या ठिकाणी ध्यानाला बसणार आहे, मी पुन्हा या ठिकाणी ध्यान पूर्ण करणार आहे आणि उद्या सकाळी मात्र मी युद्धाच्या प्रसंगाच्या वेळेला नक्की इथून बाहेर येईन आणि बाहेर आल्याच्या नंतर पूर्णपणे आपण युद्धाला सुरुवात करू. अश्वत्थामा त्याला सांगतो की हो, मी उद्या तुला घ्यायला येतो या ठिकाणी आणि घ्यायला येऊन आपण या ठिकाणी युद्धाला जाऊ. म्हणजे तर त्याप्रमाणे अश्वत्थामाशी बोलणं झाल्यानंतर अश्वत्थामा घरी येतो आणि घरी आल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आपली व्यवस्था आहे पूर्णपणे युद्धाची त्या निवासस्थानाच्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी पूर्णपणे रणनीती आखण्याचा प्रयत्न करत आहात करत आहेत आणि त्याचबरोबर कुठेतरी विजय प्राप्त होईल असा विचार करत आहेत. आणि तो विजय प्राप्त होत असताना आज आपल्या कौस्तुभ मणींनी ते हाही विचार करतायत की भगवान श्रीकृष्ण परमात्मा जर समोरून युद्ध करत असतील तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी काय विचार करत असतील आणि त्यांच्या मनामध्ये काय आहे. इकडे पांडवांच्या कोटामध्ये आलं तर पांडवांच्या कोटामध्ये दोन दिवस युद्धामध्ये कुठेही दुर्योधन दिसत नाहीये, मोठा कोणी योद्धा नाहीये, अश्वत्थामा बरोबरच सगळ्यांची युद्ध होत आहेत आणि कृपाचार्य वगैरे हे लोकसुद्धा आता पूर्णपणे संपलेले आहेत. असं असताना एक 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 पराक्रमी राजे ज्यांनी हस्तिनापुराला म्हणजे की दुर्योधनाला पाठिंबा दिला आहे, अधर्माला पाठिंबा दिलेला आहे, त्या सगळ्या राजांबरोबर लढत असताना त्यांची पळताभुई थोडी पांडवांनी करून ठेवलेली आहे. आणि आता या याच्यामध्ये फक्त दुर्योधनाला मारला तर युद्ध कुठेतरी संपुष्टामध्ये येऊ शकतं हा विचार पूर्णपणे पांडवांच्या कोट्यामध्ये चाललेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याच्यामध्ये नाही आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा पुढच्या काही लीलांचा विचार करतायत, कारण त्यांना माहिती आहे की ज्यावेळेला समाधी अवस्था तीन दिवसाची जर दुर्योधन पूर्ण करू शकला तर तीन दिवसाच्या या समाधी अवस्थेमध्ये निश्चितपणे त्याला ते ज्ञान प्राप्त होईल की ज्या ज्ञानाने तो पूर्णपणे या पांडवांचं भेदन करू शकेल किंवा भेदन करण्याकरता पूर्णपणे तेवढी ताकद लावू शकेल. आणि दुर्योधनाला कुठे कुठे त्या सगळ्या गोष्टी आत्मसात होत होत्या, कुठे कुठे ध्यान अवस्थेमध्ये गेल्यानंतर प्रत्येकाकडचा तो क्लेरिफिकेशन घेत होता, प्रत्येक ठिकाणचा तो विचार करत होता की या ठिकाणी भीष्म असे का वागले असतील, कर्णाचं असं का झालं असेल, आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये एक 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 गोष्टीची पूर्तता त्याला होत होती. कर्णाबद्दल अनेक उत्तम विचार त्यावेळेला दुर्योधनाच्या मनामध्ये येत होते आणि ते सगळे विचार येत असताना कर्ण का असं वागला, कर्णाने सुद्धा कृष्णाला वचन दिलेलं होतं की मी धृतराष्ट्र युधिष्ठिराला मारणार नाही, मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नकुल सहदेवला मारणार नाही, मी भीमाला मारणार नाही, मी फक्त अर्जुनाला मारीन, हे त्याच्या लक्षात आलं. आणि अशा अनेक अनेक गोष्टी त्या ज्ञानामध्ये त्याला प्राप्त होत होत्या, त्या ध्यानामध्ये त्याला प्राप्त होत होत्या, ज्ञात होत होत्या. आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असताना दुर्योधन एकीकडे पूर्णपणे स्वतःच्या बाबतीमध्ये ह्या अवस्थेला जाऊन पोचत होता की आता निश्चितपणे आपल्या हातामध्ये विजय आहे आणि आपण ज्या वेळेला युद्ध करू त्याच्या वेळेला यांच्या राहिलेल्या सगळ्या ज्या बाकी आहेत की ज्या ठिकाणी प्रत्येक वेळेला पांडव अडकत होते आणि त्यांना जीवदान मिळत होतं, आपण तशी परिस्थिती त्यांच्यावरती आणू आणि त्या सगळ्या परिस्थितीचा, त्या पूर्णपणे युद्ध कौशल्याचा ज्ञान तो प्राप्त करून घेत होता आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याचा वेध घेत होते. आणि त्याच वेळेला पूर्णपणे हा विचार चाललेला आहे, कुठेतरी ते त्या संलग्न होत आहेत त्या शक्तीशी आणि त्यांनासुद्धा आता माहिती झालं की दुर्योधन या विहिरीमध्ये बसलेला आहे. ही कुरुक्षेत्रापासून अगदी जवळच असलेल्या विहिरीमध्ये दुर्योधन तपश्चर्याला बसला आहे आणि तो तिथे ध्यानधारणा करत आहे आणि उद्या त्याची ध्यानधारणा पूर्ण होईल त्यावेळेला तो युद्धाला येईल, त्याच वेळेला त्याला तिकडनं बाहेर काढायला पाहिजे. आणि त्याच वेळेला त्यांना अश्वत्थामासुद्धा तिथे दिसला आणि अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा पुत्र असून त्याला धर्माची पूर्णपणे माहिती असून त्याला चांगलं ज्ञान असून आज चिरंजीवित्व त्याला प्राप्त झालेला असताना सुद्धा तो अशा गोष्टींमध्ये अडकतोय आणि अधर्माच्या बाजूने उभा राहतोय. याबद्दल पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांना वाईट वाटलं आणि त्याच वेळेला त्यांच्या ध्यानधारणेच्या कक्षेमध्ये त्यांनी अगदी सूक्ष्म म्हणजे की जसं सूक्ष्म चक्षुनी त्यांनी बघितलं की अरे तिकडनं आत्ताच्या वेळेला तेच विचार किंवा त्याच ध्यानामध्ये पूर्णपणे अश्वत्थामासुद्धा आहे. त्या अश्वत्थामाला ज्यावेळेला ध्यान अवस्थेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या ध्यान अवस्थेमध्ये म्हणजे मौनामध्ये संवादाला सुरुवात होते आणि त्या मौनामध्ये संवादाला सुरुवात होते त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा अश्वत्थामाला म्हणतात की अधर्मापासून तू ज्यावेळेला अधर्मामध्ये वागतोयस, तू ज्यावेळेला अधर्माची साथ देतोयस त्याच्या वेळेला याचे किती दुष्परिणाम होतील याचा तुला कल्पना आहे का? म्हणून तू यशस्वी होणार नाहीस हे मी आज तुला निक्षून सांगतो, परंतु याच्या पलीकडे मी जाऊन तुला सांगतो की तू चिरंजीवी आहेस हे विसरू नकोस बरं. आणि या अधर्माच्या या सगळ्या गोष्टींना ज्यावेळेला तू पूर्णपणे प्राधान्य देतोयस, या बाजूने तू उभा राहतोयस, खरं वास्तविक पाहता द्रोणाचार्य गेल्यानंतर तुझं या युद्धामध्ये काही नाही, तू या युद्धातून बाजूला निघायला पाहिजे. तू विनाकारण पांडवांमध्ये येतो, तू विनाकारण कौरवांमध्ये येतोय, तू विनाकारण पांडवांना शत्रू मानतोय आणि तू जर सामान्य दृष्टीने म्हणण्यापेक्षा तू जर तुझ्या ज्ञान दृष्टीने जर बघितलंस तर ही गोष्ट तुझ्याही लक्षात येईल की तू युद्ध नाही करायला पाहिजे, तरी पण तू युद्धाला उतरतोयस. मी तुझा आत्तापर्यंत द्रोणाचार्यांकडे बघून सन्मान ठेवलेला आहे की तुझ्यावरती तशी वेळ आणून दिलेली नाही. तर त्यावेळेला दुर्योधनांचं दुर्योधनाबरोबर संवाद करून किंवा कौरवांचं खाऊन अश्वत्थामा त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचार करतोय की तुम्ही मला ठेवलंय म्हणजे काय, अहो तुम्ही मला मारू शकत नाही, माझ्याकडे चिरंजीवित्व आहे आणि अधर्म आणि धर्माच्या गोष्टी तुम्ही मला सांगू नका, मला धर्मसुद्धा चांगला कळतो आणि अधर्मसुद्धा चांगला कळतो. माझ्या वडिलांचं झालेलं मरण हे काही धर्माने आहे का, ते सुद्धा अधर्माने आहे. माझ्या वडिलांना सुद्धा तुम्ही अधर्माने मानलेलं आहे, ते पूर्णपणे भावनाविवश असताना तुम्ही त्यांचा घात केलेला आहे. अश्वत्थामा गेला असं त्यांना सांगितलेलं आहे. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की नाही, प्रत्येकजण हा कर्माचा बांधलेला आहे आणि कर्माचा बांधलेला असल्यामुळे त्यांच्या कर्मगतीमुळे ते गेलेले आहेत, त्यांच्या कर्मगतीमुळेच त्यांचा अंत झालेला आहे. परंतु या सगळ्या गोष्टी अश्वत्थामा ऐकायला तयार नाही आणि अश्वत्थामाला कुठेतरी ह्या पूर्णपणे गर्व आहे की मला चिरंजीवित्व आहे आणि मला कोणीही मारू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यावेळेला फक्त त्याला सल्ला दिला आहे आणि त्यावेळेला त्यालासुद्धा सावध केलं आहे. श्रीकृष्ण परमात्मा कधीही कुणावर अन्याय करत नाही, ते प्रत्येकाला सावध करण्याचं काम करतात.
परंतु समोरचा माणूस कधी अहंकाराने तर कधी आणखीन कुठल्या भावनेने देवाच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही, भगवंत काय सांगताय ते जाणूनच घेत नाही. त्याप्रमाणे त्या ठिकाणी अश्वत्थामा तेच जाणून घेत नाही, त्या कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही आणि फक्त एकच युद्ध युद्ध आणि युद्धाच्या गोष्टी करतो आणि स्वतःचाच असा गैरसमज करून घेतो की मी चिरंजीवी आहे, मला कोणी मारू शकत नाही, तर मी पांडवांना निश्चितपणे संपवेन. तर याप्रमाणे पूर्णपणे त्यांनी सुद्धा प्रतिज्ञा केलेली आहे आणि उद्या दुर्योधन युद्धाला उतरल्यानंतर आपली गरजसुद्धा लागणार नाही असं सुद्धा त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना सांगितलं आहे. आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा यावरती पूर्णपणे काय करतात ह्याच्यावरती अश्वत्थामाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्या दिवशीची पहाट होते आणि त्या पहाटेमध्ये त्या ध्यान अवस्थेमध्ये अश्वत्थामाला वाटतं की मला कोणीतरी उठवतंय, मला कोणीतरी बोलवतंय आणि तो सरळ उठतो आणि त्याला असं वाटतं की मला दुर्योधनच बोलवतोय. तो त्या ठिकाणी त्या विहिरीच्या ठिकाणी जातो आणि दुर्योधनाला बाहेर बोलवतो. दुर्योधन साधनेमध्ये आहे, तो बाहेर येत नाही. वारंवार वारंवार अश्वत्थामा त्याला हाक मारतो आणि हाक मारून त्याला बाहेर आणतो आणि ज्यावेळेला तो बाहेर येतो त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिथे असतात आणि ते त्यावेळेला सांगतात की तुझं ध्यान अपूर्ण राहिलं आहे, तुझं ध्यान पूर्ण झालेलं नाही आहे आणि मला असं वाटतं की या पूर्ण अपूर्ण अवस्थेच्या ध्यानामध्ये काही उपयोग होणार नाही. दुर्योधना, आता तुझा अंत कोणी वाचवू शकणार नाही. त्यावेळेला अश्वत्थामा तिथे आहे आणि अश्वत्थामा म्हणतो की जा तू पुन्हा या ठिकाणी विहिरीमध्ये जाऊन बस, तुला अगदी काही क्षणामध्ये आपण विजयी झाल्याची बातमी मी आणून सांगतो, कारण मी चिरंजीवी आहे, मलाही कोणी मारू शकणार नाही. त्यावेळेला दुर्योधन भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या समोर पुन्हा एकदा अश्वत्थामाला विचारतो, तू मला काही वचन the less ते तुझ्या लक्षात आहे ना? आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या समोर पुन्हा एकदा अश्वत्थामा त्या वचनाची पुनरावृत्ती करतो, तो पुन्हा एकदा पुनर्वचन करतो आणि त्या पुनर्वचनामध्ये दुर्योधनाला तो म्हणतो, मी तुला पूर्णपणे वचनबद्ध आहे की मी पांडव आणि पांडवांचा वंश या धर्तीवरती शिल्लक ठेवणार नाही, हे माझं तुला वचन आहे. ते वचन ऐकल्यानंतर दुर्योधन त्या ठिकाणी अश्वत्थामाला सांगतो की तू युद्धाच्या तयारीला जा, तू युद्धाला जा आणि आज मी युद्धामध्ये उतरणार आहे आणि अगदी काही क्षणच युद्धाला बाकी आहेत. अशी अवस्था असताना त्यांच्या लक्षात येते की सकाळ उजडलेली आहे आणि त्याच वेळेला त्या क्षणी भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी भीमाला बोलवून घेतलं आणि भीमाला सांगितलं की तिकडे युद्धाचा शंख पूर्णपणे वाजवला चाललाय, तिकडे शंखनाद झालेला आहे, मी अर्जुनाला घेऊन येतो आणि तू युद्धाला इथेच सुरुवात कर आणि इथेच या दुर्योधनावरती शस्त्रप्रहार करायला सुरुवात कर. आज भीमाच्या हातामध्ये गदा आहे आणि त्या ठिकाणी दुर्योधनाच्या अवस्थेमध्ये, दुर्योधन ज्या अवस्थेमध्ये आहे त्याच्या हातामध्ये गदा नाही, तो पूर्णपणे त्याच्या अंगावर एवढी वस्त्रसुद्धा नाही जी एक राजाच्या ठिकाणी असावी. एक योद्धा म्हणून त्यांनी जी काही कवच घालायला पाहिजे तशा प्रकारची कवचही त्याच्या शरीरावर नाही. आणि लक्षात आल्यानंतर दुर्योधन त्या ठिकाणी धावत सुटलाय आणि भीम त्याच्या पाठीमागे गदा घेऊन धावत येतोय. त्यावेळेला युद्धाची काही वेळ झालेली नव्हती, त्याला युद्धाला अजून अवकाश होता, परंतु त्या धावपटमध्ये पूर्णपणे अश्वत्थामा समजावून सांगत होता, पण दुर्योधनाने त्याकडे लक्षच दिलं नाही आणि तो धावत सुटला. आज त्याच्या पाठीमागे तो धावत सुटल्यानंतर अश्वत्थामाने ओळखलं की आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तसंच होणार आहे, याचं ध्यान पूर्णपणे मिटलेलं आहे, आपण कुठल्याही परिस्थितीत याला वाचवायला पाहिजे, म्हणून रथ घेऊन तो त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये युद्धभूमीवरती हजर झाला.
युद्धभूमीवरती तो हजर झाल्यानंतर युद्धभूमीच्या आजूबाजूच्या परिसरामध्येच भीम आणि दुर्योधन हे दोघं जण फिरत होते. फिरता फिरता कौरवांच्या सैन्यामध्ये दुर्योधन शिरला आणि पूर्णपणे त्याच वेळेला शंख वाजवला गेला आणि युद्धाला सुरुवात झाली. युद्धाला सुरुवात झाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्माने अर्जुनाला सांगितलेलं होतं की आज दयामाया शांती काही नाही, जो समोरील त्याला संपत जायचं आहे आणि आज आता त्या अवस्थेला न्यायचं आहे की पुढच्या दोन दिवसाच्या आतमध्ये आपल्याला युद्ध संपवून टाकायचं आहे. दुर्योधनाला आज कुठल्याही परिस्थितीमध्ये मी अंत करणार आहे, दुर्योधनाचा आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये अंत साधायचा आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी ठरवलेलं होतं, त्याच्यापेक्षा सुद्धा तीन दिवस अगोदर युद्ध संपायची तयारी पूर्णपणे केलेली होती. या ठिकाणी पूर्णपणे तशा प्रकारची युद्धरचना केलेली होती आणि त्या युद्धरचनेमध्ये उद्या दुर्योधनाचा कसा देव अंत करतात ते आपण ऐकणारच आहोत. आज इथेच थांबूया. ओम साईराम.